तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कांद्यावरील प्रस्तावित 20% निर्यात शुल्क केंद्राने मागे घेतले. 1 एप्रिल 2025 पासून लागू होणारे कांदा निर्यातीवरील 20% शुल्क केंद्र सरकारने मागे घेतले आहे. ग्राहक व्यवहार विभागाशी पत्रव्यवहारानंतर महसूल विभागाने शनिवारी अधिसूचना जारी केली. माणिकराव कोकाटेंना पुन्हा झटका. कर्जवाटपात अनियमितता प्रकरणी नाशिक जिल्हा बँकेच्या 25 संचालकांना नोटीस. खोट्या कागदपत्रांच्या आधारे 4 घरे लाटण्याच्या प्रकरणात अडचणीचा सामना करावा लागल्यानंतर राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना पुन्हा झटका बसलाय. नाशिक जिल्हा बँकेच्या कोट्यवधींच्या कर्जवाटपात अनियमितता झाल्याने 25 माजी संचालक आणि त्यांच्या वारसांवर निश्चित केलेल्या आर्थिक जबाबदारीच्या प्रकरणात सहकार विभागाने संबंधितांना नोटीस बजावली. यात कोकाटे यांच्यासह सत्ताधारी पक्षांचे 4 विद्यमान आमदार आणि काँग्रेसच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांचाही समावेश आहे. देशपातळीवर ऊस शेतीमध्ये AIचा वापर करणार, हर्षवर्धन पाटील यांची माहिती. 3 विशेष प्रकल्प राबवणार. खानदेशात पपई आवक घटली, दर 14 ते 18 रुपये प्रति किलो. खानदेशात पपई दर स्थिर आहे. यंदा प्रतिकूल स्थितीमुळे पपई आवक अल्प किंवा कमी असून शेतकऱ्यांना जागेवर किंवा थेट खरेदी संबंधित 14 ते 18 रुपये प्रति किलोचा दर मिळतोय. आवक कमी असून दर्जेदार पपईची पाठवणूक उत्तरेकडे होत आहे. भंडारा जिल्ह्यात सिंचन प्रकल्पातील जलसाठा निम्म्यावर, जलसंकटाची चाहूल. उन्हाळ्यात परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता. मध्यम प्रकल्पामध्ये पाण्याचा तुटवडा. सिरोंचा तालुक्याला अवकाळीने झोडपले. मिरची, कापूस पिकाला जबर फटका. तालुक्यातील शेतकरी दुहेरी आर्थिक संकटात. आता 400 किलोमीटरपर्यंत कळणार हवामानाचा अंदाज. डॉक्टर भागवत कराड यांची पत्रकार परिषदेत माहिती. सीड डॉपलर रडारला मंजुरी. म्हैसाळ येथे 1.5 वर्षात होईल कार्यान्वित. अद्रकाने शेतकरी झाला कंगाल. गतवर्षी केले होते मालामाल. यंदा आधी लागली सड, नंतर कोसळले दर. कोरोनानंतर उत्पादकांना अच्छे दिन. मागणी पुरवठ्यातील तफावतीमुळे द्राक्षांना किलोला 80 रुपयांपर्यंत विक्रमी दर. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. व्याज परतावा न देणाऱ्या बँकांची चौकशी होणार. कृषी कर्जावरून केंद्रीय वित्त विभागाने दिले RBIला निर्देश. राज्य सरकारच्या निर्देशानंतरही 35हून अधिक राष्ट्रीयकृत बँकांनी शेतकऱ्यांना व्याज परतावा न दिल्याबद्दल रिझर्व्ह बँकेचे तातडीने चौकशी करण्याचे निर्देश केंद्रीय वित्त विभागाने दिलेले आहेत. अवकाळीचा आंब्याला फटका. शिरूर अनंतपाळ तालुक्यात सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार पाऊस. मोठमोठे वृक्ष उन्मळून रस्त्यावर पडले. कंपन्या मालामाल, शेतकरी कंगाल. शेतकऱ्यांची लूट थांबणार कधी? संघटना व यंत्रणा मूग गिळून गप्प.
रब्बी हंगामात 560 कोटींचे पीक कर्ज वितरण, 36,000 शेतकऱ्यांना कर्ज मिळाले. सांगली जिल्ह्यात कर्जफेड करण्याकडे कानाडोळा करून माफीची प्रतीक्षा शेतकरी करू लागले. त्यामुळे कर्ज वसुलीत त्यांनी प्रतिसाद दिला नाही. जिल्ह्यात रब्बी हंगामात 36,927 शेतकऱ्यांना 560 कोटी 62 लाखांचे कर्ज वितरण करण्यात आले आहे. जालना जिल्ह्यात मोसंबीचे भाव 25,000वर. आंध्र प्रदेशमधून आवक, भाव वाढण्याची शक्यता कमी. आंध्र प्रदेशमधील मोसंबी स्वस्त. दर घसरल्याने हरभरा घरातच, शेतकऱ्यांना दरवाढीची प्रतीक्षा. 2 महिन्यात दर 900 रुपयांनी उतरले. दुष्काळग्रस्त यादीत बोगस शेतकरी, बजावली नोटीस, अनुदान परतीचे निर्देश, सुकळीत सर्वाधिक घोळ. चाऱ्यासाठी खर्च 25,000, दूध विकून महिन्याला 20,000, शेतखतासाठी जनावरांचे संगोपन. दुग्ध व्यवसायात तोट्यातच, दुधाचे दर तोकडे, शासनाने लक्ष देण्याची गरज. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा प्रकार. सिंचन प्रकल्प नागदला, सिल्लोडला अधिकारी पाणी सोडतात शेतकरी, प्रशासनाचा भोंगळ कारभार. शेतकऱ्यांच्या हाती चाव्या, अधिकारी फोनवरून देतात सूचना. हिंगोली जिल्ह्यात सरकारी मदत आली पण 20,000 शेतकरी सापडेनात. अतिवृष्टीचे अनुदान KYC न केल्याने खात्यावर रक्कम वाटपात पेच. जालना जिल्ह्यात लिंबाच्या दरात तेजी, बाजारात 200 रुपये किलोचा भाव. कडक उन्हामुळे बाजारपेठेत ग्राहकांना एक लिंबू 5 ते 10 रुपयांना विकत घ्यावे लागतंय. गाईच्या दुधाचे थकलेले 35 कोटी अनुदान शेतकऱ्यांना कधी मिळणार? सांगली जिल्ह्यात पशुपालक आर्थिक संकटात. जिल्ह्यासाठी 5.4 कोटी लिटर दुधासाठी 35.31 कोटींचे अनुदान. बुलढाणा जिल्ह्यात सूक्ष्म सिंचनाचे 15 कोटी मिळाले, 35 कोटी थकले, शेतकरी प्रतीक्षेत. 1.5 वर्षांपासून अनुदान थकीत, शेतकरी आर्थिक अडचणीत. अनुदान त्वरित जमा करण्याची शेतकऱ्यांची मागणी. येवला तालुक्यात आधीच विहिरींनी गाठला तळ, त्यात 16 तास भारनियमाची झळ. घरगुतीसाठी 24 तास वीज पुरवठा, बागायती क्षेत्रात वाढ, मात्र पाणी नसल्याने विजेचा वापर घटला. कोल्हापूर बाजारात तंबाखूला प्रति किलो 153 रुपये भाव. कोल्हापूर आणि बेळगाव जिल्ह्यातील ऊस पिकानंतर महत्त्वाचे असलेल्या तंबाखू पिकाला यंदा उच्चांकी भाव मिळत आहे. तंबाखू पिकाला निसर्गाने चांगली साथ दिल्याने उत्पादन देखील चांगले मिळाले आहे. राष्ट्रवादीच्या दोन गटांमध्ये पुन्हा जवळीकता वाढली. राज्यसभेतील घटनाक्रमाने चर्चेला बळ, विधिमंडळातही खेळीमेळी, एकमेकांवर टीका टाळण्याची भूमिका. अजित पवार व जयंत पाटील यांची बंद दाराआड चर्चा. VSIच्या बैठकीसाठी एकत्र, अजित पवार यांची माहिती. नितेश राणे आमच्या पक्षाचे मंत्री असते तर कडक समज दिली असती, अजित पवार यांनी फटकारले. रुग्णांच्या गंभीर आजारांवरील शस्त्रक्रियेसाठी पॅकेजचे दर वाढवू, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचे आश्वासन.
लाडक्या बहिणीला 2100 रुपये देणे अवघड, केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केले मोठे भाष्य. राज्य सरकारला लाडकीचे पैसे देणे अवघड जात असल्याचे आठवले यांनी सांगितले. वाहतूक नियम उल्लंघनाच्या दंडात झाली 10 पट वाढ. दारू पिऊन गाडी चालवल्यास 10,000च्या दंडासह 6 महिने कारावास. अल्पवयीन मुलांसाठी नियम अधिक कडक. महाराष्ट्रासह 5 राज्यांमध्ये सर्वाधिक कर्करुग्णांची नोंद. भारताचा जगात तिसरा क्रमांक. उत्तर प्रदेशात सर्वाधिक नोंद तर महाराष्ट्राचा क्रमांक दुसरा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.